स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत की श्रावण महिन्याला सुरुवात होणार आहे आणि 71 वर्षानंतर श्रावणाची सुरुवात ही सोमवारी होणार आहे. देवादिदेव महादेवाची आराधना भाविक वर्षभर करीत असतात, पण महादेवाला श्रावण महिना सर्वाधिक प्रिय आहे. या महिन्यात दर सोमवारी विशेष अभिषेक पूजा केली जाते. यंदा 71 वर्षांनंतर हा दुर्मिळ योग आला आहे की श्रावणाची सुरुवात व शेवट सोमवारीच होणार आहे. तर 1953 या वर्षी हा योग आला होता, म्हणजे तब्बल 71 वर्षांनंतर 2024 रोजी हा योग आला आहे. तर यंदा श्रावणाला 5 ऑगस्ट रोजी सोमवारी सुरुवात होत आहे, तर सांगता 2 सप्टेंबर सोमवारी रोजी होणार आहे. तर 3 सप्टेंबरला श्रावण अमावस्या आहे. श्रावणाच्या पहिल्या दिवस सोमवार येण्याचा हा 71 वर्षांचा अतिशय दुर्मिळ योग आहे. त्यामुळे या वर्षीचा श्रावण आपल्याला खूपच म्हणजे वेगळ्या स्वरूपाचा असणार आहे. ही आराधना करण्याची शंभूंची जी श्रावण महिन्यातली आपण विशेष भक्ती करतो तो खूप पवित्र आणि खूप आपल्या सगळं इच्छा पूर्ण करण्यासाठी पवित्र महिना मानला जातो. श्रावण महिना अतिशय पवित्र मानला जातो. या महिन्यात भगवान शंकरांची आणि देवी पार्वतीची खास पूजा केली जाते. महादेवांना समर्पित असणारी विविध व्रतवैकल्ये याच महिन्यात केली जातात. याच श्रावण महिन्यात नागपंचमी, रक्षाबंधन, विनायक चतुर्दशी, चतुर्थी, संकष्टी चतुर्थी, शीतला सप्तमी, दुर्गाष्टमी, कालाष्टमी असे सण उत्सव आहेत. तर श्रावणातील मंगळवारी मंगळागौर देखील साजरी केली जाते. मात्र श्रावण महिन्यामध्ये सर्वाधिक आराधना केली जाते ती शिवाची आणि विशेष करून श्रावणी सोमवारला अतिशय महत्त्व आहे. तर 18 वर्षानंतर 5 श्रावणी सोमवार येणार आहे. 2006 साली पहिल्यांदा प्रथम याच्यापूर्वी 5 श्रावणी सोमवार आले होते. तर मागच्या वर्षी म्हणजे 2023ला अधिक मासामुळे म्हणजे अधिक आणि श्रावण हे 2 महिने एकत्र आल्यामुळे 8 श्रावणी सोमवार आले होते. तर यंदाचे श्रावणी सोमवार कधी आहेत? तर पहिला श्रावणी सोमवार आहे 5 ऑगस्टला, दुसरा श्रावणी सोमवार आहे 12 ऑगस्टला, तिसरा श्रावणी सोमवार आहे 19 ऑगस्टला, चौथा श्रावणी सोमवार आहे 26 ऑगस्टला आणि पाचवा जो श्रावणी सोमवार आहे तो 2 सप्टेंबरला आहे. तर या काळामध्ये आपण जी शिवभक्ती करतो किंवा पार्वतीची भक्ती करतो त्यामुळे आपल्या सर्व इच्छा आकांक्षा पूर्ण होतात आणि हा या वर्षीचा दुर्मिळ योग असल्यामुळे आपण नक्कीच शिवभक्ती करायची आहे, शिवांची आराधना करायची आहे. जे आपण उपवास करतो, व्रतवैकल्य करतो ते करायचे आहे. तर आपण शिवपूजन कसे करायचे आहे ते आता पाहणार आहोत. तर शिवपूजन करण्यासाठी आपण दर सोमवारी शिवाला जलाभिषेक नक्की करावा. वेगवेगळे आपण जे शिवपिंडीवर वाहतो, तांदूळ वाहतो, मूग वाहतो, त्याचे वेगवेगळे महत्त्व आहे. ते व्हिडिओ मी तुम्हाला नक्की घेऊनच येणार आहे. तर त्याप्रमाणे आपण जी पूजा करतो ती कशी करायची, तर सोमवारी सकाळी आंघोळ वगैरे झाल्यावर स्वच्छ कपडे घालावेत. पूजागृहात किंवा शिवमंदिरात जाऊन सर्वप्रथम भगवान शंकराला पाण्याने अभिषेक करावा. त्यानंतर चंदन, अक्षदा, बेलपत्रासह सर्व पूजेचे साहित्य एक एक करून अर्पण करावे. आता बेलपत्र वाहताना देखील ते कसे वाहावे याचा व्हिडिओ देखील मी अपलोड करणार आहे, तो देखील तुम्ही पाहू शकता. त्यानंतर आपण हे जे साहित्य आहे ते अर्पण करताना शिवमंत्राचा जप अवश्य करायचा आहे. म्हणजे ओम नमः शिवाय ते जर शक्य, आणि महिलांनी नमः शिवाय जरी मंत्र म्हटला तरी चालू शकतं. सर्व वस्तू अर्पण केल्यानंतर शिवलिंगाची अर्धी परिक्रमा करायची आहे. नंतर भगवान शंकराला नमस्कार करून तिथे मंदिरामध्ये बसायचं आहे. आपल्याला जर शक्य असेल तर शिवचालिसेचे पठण करायचे आहे. मग सोमवारची व्रथा वाचायची आहे आणि तुपाचा दिवा अवश्य लावायचा आहे. कापूर जाळून भगवान शंकरांची आरती करायची आहे आणि शेवटी पूजेदरम्यान झालेल्या चुकांसाठी माफी देखील मागायची आहे आणि त्यानंतर मनोकामना पूर्ण करण्याची विनंती भगवान शंकराला करायची आहे. या महिन्यात व्रतवैकल्य केली जातात, उपवास केले जातात, शिवाची आराधना केली जाते. त्याचप्रमाणे जर आपल्याला शिवलीलामृत ग्रंथ पूर्ण महिना वाचणं शक्य असेल तर आपण त्याचे पारायण देखील करू शकतो. आणि जर आपल्याला शिवलीलामृत ग्रंथ महिनाभर वाचणे शक्य नसेल तर आपण शिवलीलामृत ग्रंथाचा 11वा अध्याय देखील रोज एक वेळेस संध्याकाळी तिन्ही सांजेला वाचला तरी चालू शकेल. तर अशा प्रकारे या महिन्यात 71 वर्षांनी दुर्मिळ योग येणार आहे आणि 5 श्रावणी सोमवार येणार आहे. तर आपण या महिन्यामध्ये शिवाची आराधना अशा प्रकारे करू शकतो. तर आजच्या व्हिडिओमध्ये सांगितलेली माहिती तुम्हाला कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा आणि चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.